Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आम्ही आलो आता जेवायला. खरं विशाल भाऊन जेवायला आणलंय, त्याचं लग्न झालंय ना, म्हणून सगळ्यांना पार्टी द्यायला लागलाय. मग इथं दोन ताई बसले त्या माझ्या, ही मोठी ताई, ही लहान ताई आणि ही परी अन्वेषा.
आणि मी खाणार आहे पापड.
<laughs>
फक्त पापड.
नाही, सगळं खाणार आहे.
फक्त पापड खाणार आहे. इथं
पापड खाणार नंतर ती सगळं खाणार.
काय काय?
तू काय खाणार आहे सांग.
पनीर मसाला, काजू करी.
आणि तू?
सेम.
गाईज, ही पनीर मसाला खाणार आहे, पण आम्ही सगळे मटन खाणार आहे. आम्ही बॉईज जे आहे, ते तिकडच्या साईडला बसलोय, विशाल भाऊचे मित्र आणि आम्ही सगळे मळ्यातले भाऊबंधू. आहे बॉईजचा section and here is boys, विशाल भाऊचे मित्र. चालूच आहे. मग आज काय
आज काय आलो नाही पाटील, विशाल पाटील साहेब.
तर इथं विशाल भाऊचे मित्र आहेत सगळे. तर आम्ही मटण खाणार आहे, तिकडं व्हेज खाणार, पण इथं मला वाटतंय सगळे नॉनव्हेज खाणार. थोड्या वेळामध्ये जेवण येते, मग आम्ही सगळे एन्जॉय करणार आहे. खरं व्हिडिओ सुरू झालाय. सागर भाऊ म्हणलेला मला व्हिडिओ मध्ये घेऊ नको. सागर भाऊ म्हणलेला व्हिडिओ मध्ये घेऊ नको, मग त्यालाच घेऊया आपण, बरं काय. Here is सागर भाऊ. व्हिडिओ मध्ये थोडीशी लाज वाटते त्यांना, म्हणून येणार झाले. पण आता बरोबर आपल्या व्हिडिओ मध्ये कॅप्चर झालेत. आणि 2 मिनिटात जेवण येते आता आणि पूर्ण कॅप्चर या ठिकाणी.
ला जायची कमीत कमी 3 तास पाहिजे. असं काय म्हणलं, सेव्हिंग वगैरे बनवायचा मी असं तयार नसतो.
मग आज
5 वाजता मी सांगितलं पाहुणा आज जायचं आहे.
म्हणून मी शेव करून आलोय, नाहीतर दाढी वाढलेली माझी जरा. असं झालं. <laughs> सागर भाऊ, तुम्ही कॅप्चर झालेला आहे या ठिकाणी.
यानंतर ही पार्टी यांची असणार आहे.
<laughs> आता थोड्याच वेळात जेवण येतंय गाईज, मग आपण बघूया आटपाडीची स्पेशल मटन थाली. या ठिकाणी रस्सा आलेला आहे. जेवणाचं ताट देण्याआधी रस्सा देते ती आणि रस्सा खूप छान असतो, म्हणजे भूक जास्त वाढण्यासाठी. आणि here is we all enjoying the रस्सा. After that the ताट is coming. <laughs> ताट पण छान असते.
मालका लावून दे, मालका लावून दे.
म्हणजे काय झालं?
चेष्टा लावू दे. त्याचा हात आतुरते.
गाईज, ताटाला थोडा उशीर व्हायला लागलाय म्हणून आतुरता आतुरता वाढले.
हात बंद झाला नाही पाहिजे.
सागऱ्या पेटल्या माती करते काय खरं नाही आता.
गाईज, ताटाला उशीर झालाय म्हणून आता जरा और मालकाकडे गेल.
माणूस भुक्यालेला असते, त्यामुळे हॉटेलवर येते.
बरोबर आहे यांचं, बरोबर आहे. विशाल भाऊ आला कसा नाही तो अजून?
दाजी, बोला काय?
दाजी वेट करते तर विशाल भाऊला.
आठ दहा राज्याचं पाणी पिलेलं इथं दाजी. 10 राज्याचं पाणी पिलेलं माणूस आहे आमच्याकडे.
विचार करून दाजी, दाजी बेस्ट माणूस बरं काय. स्टार्टर मध्ये फिश आले आता.
सोडून पडली.
विशाल भाऊ, तुम्ही घ्या पहिल्यांदा. आता ताट अरेंज करायला लागलेत.
जास्त शिजलं मला.
भाकरी आले, ताट अरेंज व्हायला लागले आता. जेवणामध्ये बाजरीची भाकरी, कांदा लिंबू, खिमा, सुकं मटण आणि रस्सा. आता आता बरं, हा स्पॉन्सर्ड बाय म्हणायचं जोरात.
पाटला टाकला. म्हण म्हण.
Sponsored sponsored by विशाल भाऊ.
नाही, त्या डिक्शनरीत नाही.
तुम्ही म्हणायला लागते आता विशाल भाऊ. आता आवाज लय भारी निघलेला हो तुमचा.
सागर, सागर.
हा.
ज्यांच्यातर्फे आहे पार्टी, सागर पाटील यांच्याकडून.
शब्दावर आठवत होतं एक शब्द नाही.
आमचं जेवण झालं आता आणि ताईचं पण झालं. कसं होतं जेवण? छान होतं.
एक नंबर.
कसं होतं परी, तुला कसं वाटतं? मस्त होतं.
आम्ही मसाले.
थोडा पाऊस यायला लागला आता. काय, हलका हलका पाऊस यायला लागला आणि we don't have four wheeler, we only have two wheelers that we need to manage. Thank you so much for watching my vlog. आणि जेवण कसं होतं?
खूप छान.
खूप छान.
Bye bye guys.